हा मस्त सकाळी सकाळी राईडला निघालोय आणि आजचा दिवस रविवार फेब्रुवारी पंचवीस. हा तर हो, पाहताय तुम्ही मागच्या सगळ्या व्हिडिओपासून की मी प्रत्येक रविवारी राईड करतोय. व्हिडिओ थोडे लेट येत आहेत, पण थोडं समजून घ्या, कारण की त्यामागे एक कारण आहे. असो, ते कारण मी तुम्हाला नंतर सांगतो, पण त्याआधी तुम्हाला सगळ्यांना विचारतो कसं काय यूट्यूब. मी तुमचा राहुल, तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतोय. हा साडेसहा वाजत आलेत आणि सव्वा सहाला मला मीटिंग पॉईंटला पोहोचायचं होतं आणि मीटिंग पॉईंट आहे देहू रोड जंक्शन. आणि आजच्या आपल्या राईडमध्ये असणार आहेत अठ्ठावीस रायडर्स. शेवटचा आकडा मी अठ्ठावीस पाहिला होता. आता रात्रीतनं काही अपडेट झालं असेल तर मला माहीत नाही, नक्कीच वाढले असतील रायडर किंवा कमी झाले असतील. असो, पाहूयात आपण. आणि आता मी भक्ती शक्तीला पोहोचलोय, विनय सुद्धा निघालाय. आज राईडमध्ये ते सर्वजण असणार आहेत जे येत्या काळात माझी म्हणजे ऑगस्ट महिन्यात आपली एक सगळ्यात मोठी राईड प्लॅन करतोय आपण. तर त्या राईडमध्ये जे जे रायडर असणार असणार आहेत आपल्यासोबत ते सगळे आज भेटणार आहोत आम्ही. चला, मला तर तसं भरपूर लेट झाले, मी आता मीटिंग पॉईंटला पोहोचतो, तुम्ही राईड एन्जॉय करा. पोहोचलोय मी मीटिंग पॉईंटला, आलेत सगळेजण. आपली यायच तिकडे क्या रे बाबा. नाही नाही फ्यूल भरलं नाही, तो पुढं चाललाय. तर असा काहीसा हा भला मोठा लाईनअप आहे आज. सगळेजण आलेत, मला लेट झालं त्यामुळे मी काही सगळं जास्त काही दाखवू शकलो नाही. चला आपण निघूयात आता इथून. भरपूर सारे रायडर्स आहेत आज यार. या टी जंक्शनला, सॉरी या देहू जंक्शनला जेव्हा येऊन थांबतो ना संडे राईडला सकाळी सकाळी, तेव्हा कळतंय की यार पुण्यामध्ये हे बायकिंग कल्चर आहे ना खूप वाढलंय. मी आता मगाचपासून इतक्या साऱ्या सुपर बाईक्स बघितल्यात ना की काय सांगू. R one, Ninja, Z X ten R, अजून नाही नाही त्या गाड्या बघितल्या यार. आणि भरपूर हे बघा आता आता सुद्धा चालू आहेत.
Z nine hundred, my favourite, one of my favourite. काय साऊंड होता यार, मगाशी ती बाईक गेली शेजारून. येईल येईल एक दिवस ती पण आपली होईल. <laughs> आज ग्रुप जरा जास्तच मोठा आहे, त्यामुळे आपला जो स्पीड आहे तो कदाचित कमी होऊ शकतो, कारण की सगळ्यांना एकत्र घेऊन चालायचे. या ग्रुपसोबत मी जे आलोय आज, पी एम सी ग्रुप, मागे सुद्धा मी यांच्यासोबत एक राईड केली होती. त्या राईडमध्ये माझी क्लच वायर तुटली होती. इथे आयकार्डमध्ये तुम्हाला त्या राईडची लिंक भेटेल. ती माझी फर्स्ट राईड होती या ग्रुपसोबत आणि आजची ही माझी सेकंड राईड. पण या सेकंड राईडमध्ये मी या सगळ्यांना ओळखतो. म्हणजे फर्स्ट राईडमध्येच एवढी ओळख झाली, कारण की फर्स्ट राईडमध्येच आपल्या बाईकला प्रॉब्लेम आला होता, त्यामुळे सगळेजण मला ओळखतात आणि मी सुद्धा सगळ्यांना. ओ हायाबुसा, आवाज नव्हता रे, एकदम स्मूथली गेली. डीबी किलर लावले असतील कदाचित, एक्झॉस्ट तर होते पण कंपनी फिटेड होते, आफ्टर मार्केट नव्हते, मे बी त्यामुळे आवाज नव्हता. असो, आज रायडर्स जास्त आहेत पण कॉर्डिनेशन चांगलं आहे, म्हणजे अजून सुद्धा लाईनअप तुटलेला नाही आहे. खूप वेळ झाला आता चालवतो आहेत बाईक सगळेजण, पण एका लाईनमध्ये आहेत सगळे, लाईनअप आहे तसं आहे. छान वाटतं आज. <laughs> आणि स्पीडसुद्धा मेंटेन आहे. मला वाटलं होतं की स्पीड थोडा कमी होईल, जास्त रायडर्स आहेत म्हणून, पण नाही, तसं काही नाही, स्पीडसुद्धा मेंटेन आहे. आणि आजची राईड असणार आहे शिव टेम्पल, जे की आपलं महादेवाचं टेम्पल आहे या मावळामध्ये. मला सुद्धा माहीत नाही की एक्झॅक्ट ते कुठं आहे, मी लोकेशन पण पाहिलं नव्हतं. आणि डायरेक्ट माझं नाव ॲड केलं मी ग्रुपमध्ये. हा, सुंदर सनराईज झालाय. रोज सूर्य पाहायला भेटत नाही, पण संडे म्हटलं की पहाटे लवकर उठायचं आणि राईडला निघायचं. म्हणजे रात्री किती पण लेट का झोपू ना मी, पण संडे राईडसाठी सकाळी लवकर उठणार म्हणजे उठणार. मावळ साईडला कुठल्या तरी गावामध्ये येऊन पोहोचलोय आणि सकाळी सकाळी गावकऱ्यांची मस्त कामं चालू आहेत. मागे कॉर्नरिंगला मस्तपैकी कोंबडा सुद्धा आरवत होता. <laughs> सात वाजले असतील कदाचित, सात तर वाजून गेले असतील, लेट झाला असेल. आता हल्लीचे कोंबडे पण हायब्रिड ना, ते कशाला टाइमवरती आरवणार आहेत.
वाव, सुंदर असा व्ह्यू यार. आणि इंद्रायणी नदी सुद्धा दिसते आपली. पावसाळ्यामध्ये काय भारी दिसत असेल यार हे. पुणे पिंपरी चिंचवडमध्ये राहणाऱ्यांसाठी ना मावळ हे इ- एकच ठिकाण खूप आहे, कारण की इथे इतक्या काही गोष्टी आपल्याला बघायला भेटतात. नेटवर सर्च केलं ना की तुम्हाला मावळामध्ये पाहण्यासारख्या खूप साऱ्या गोष्टी पाहायला भेटतील. म्हणजे खूप सारे ठिकाण आहेत जिथे तुम्ही वन डे ट्रिप करू शकता. काय निसर्ग लाभला यांना, म्हणजे पावसाळ्यामध्ये किती छान वाटत असेल बघा. आता यांचंच घर बघा, मस्तपैकी पुढे शेती, मागे हा मोकळा परिसर आणि हा डोंगर, समोरच्या साईडनं मस्तपैकी सनराईज होतो, समोर पवनचक्क्या दिसतात आपल्याला. आणि पावसाळ्यामध्ये इथून धबधबे वाहत असेल, काय नजारा असेल यार, अप्रतिम. एकदा पावसाळ्यामध्ये या साईडला ना यावंच लागेल. इंद्रायणीचं पात्र या ठिकाणी जरा जास्तच मोठं वाटतंय, भारी दिसतंय. बघा लाईनशीर तुम्हाला बाईक दिसतील त्या साईडला. काय व्ह्यू असेल यार. कोणीतरी शूट करायला हवं होतं आमच्याकडे, असे एक्स्ट्रा माणसं पाहिजे म्हणजे जे आमचा शूट घेतील, फोटो, प्रत्येकाचा व्हिडिओ. <laughs> अच्छा, आता मला कळतंय की मी कुठल्या मंदिरात आलोय. ग्रुपवरती जेव्हा डिटेल्स आल्या होत्या तेव्हा फक्त शिव मंदिर असंच मेन्शन केलेलं होतं. Off road, off road, off road, off road, off road, off road.
सूर्य यार डोळ्यावरच येतोय. थोडं ऑफरोड आहे. आणि हो, मी तुम्हाला या मंदिरापर्यंत कसं पोहोचायचं याचा रूट नाही सांगितला, पण इथे साईडला तुम्हाला नक्कीच स्क्रीनवरती मी माझा जो काही रूट होता तो सांगेल, तर घाबरू नका. <laughs> तुम्हाला सुद्धा जर इथे यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता. रूट तुम्हाला इथे स्क्रीनवरती येतच असेल. Extreme off road. आणि ही फिमेल रायडर आमच्या ग्रुपमधली मनीषा. भाऊ कुठं घेऊन चालले रे बाबा? कोणाच्या बाईकला काय झालं इकडे की <laughs> अवघडच. वाव. आणि फायनली मंदिरामध्ये येऊन पोचलो मी. तर मंदिरामध्ये मी चाललो नाही कारण मी आंघोळ नाही केली. आणि नंदी बघून तर कळलंच असेल की महादेवाचं मंदिर आहे. मंदिर खूप छान आहे, पण पुन्हा कधीतरी येऊया आणि तेव्हा या मंदिरामध्ये जाऊया, कारण आत्ता सकाळी पाच वाजता उठून आंघोळ करून मग राईडला यायचं. ऑलरेडी मला उठायला उशीर झाला होता आणि आंघोळ करून मग राईड मीटिंग पॉईंटला पोहोचणे माझ्यासाठी पॉसिबल नव्हतं, त्यामुळे मी विदाऊट आंघोळ आलेले. चला आता बॅकवॉटर आहे इथे खाली, मस्तपैकी बॅकवॉटरला जाऊया. बाकी लुक कसा दिसतोय? <laughs> इथे मंदिर आहे आणि हाच समोरून असा रस्ता जातो बॅकवॉटरसाठी. तर हे आपलं इंद्रायणीचं पात्र आहे, मे बी माहीत नाही मला का धरण आहे, बघूयात आता ते खाली गेल्यावरच. आणि सगळेजण गेलेत पुढं, निघूयात आपण पण. अच्छा, तर हे असं बॅकवॉटर छान आहे. म्हणजे इथे पोहायला मनाई केलेली आहे त्यांनी. तिथं जे माणसं होते मागे त्यांनी सांगितलं की पोहू वगैरे नका, कारण की भरपूर खोल आहे.
जर तुम्ही कधी आलात जर तुम्ही कधी इथे आलात तर तुम्ही सुद्धा काळजी घ्या, पोहायची वगैरे काही प्रयत्न करू नका तुम्ही, कारण की नवीन ठिकाणी पोहण्यात खरंच खूप रिस्की असतं, कारण की पाण्याची खोली आपल्याला कळत नाही, जाणवत नाही आणि हे पाणीसुद्धा जड आहे, त्यामुळे पोहताना थकवासुद्धा येऊ शकतो आणि दुर्घटना घडू शकते. त्यामुळे तसं काही करू नका. आले की फक्त फोटो काढा आणि एन्जॉय करा. म्हणजे साईडला तुम्ही जाणू जाऊ शकता, पाण्यात हात वगैरे टाकू शकता, पण जास्त खोलवरती जाऊ नका. ठीक आहे, माझं सांगणं काम आहे, बाकी तुमच्यावरती. आणि येस, आपल्या अपकमिंग राईडचे हे सगळे मेंबर्स आहेत, तर खूप टॉप सिक्रेट आहे आपली राईड, नक्कीच कळणार आहे.
कोणती राईड आहे आम्हाला तर सांग, आम्हालाच माहित नाही.
नहीं नहीं, बताओ मत, बताओ मत, टॉप सीक्रेट है, बोल दिया ना.
हा का?
हा,
ठीक आहे ठीक आहे. सहा सात महिने आहेत अजून, प्लॅनिंग खूप मोठं आहे, प्लॅनिंग करणार आहे. आत्ता इथे तर आम्ही चार पाच जणच आहोत, अजून आहेत. संध्याकाळी भेटायचं प्लॅनिंग आहे, भेटायचं आहे की नाही?
भेटायचे झेन कॅफे, कोरेगाव पार्क.
ठिकाण पण असे बाप निवडतात ना.
English medium only.
<laughs> ठीक आहे, भेटूयात. मे बी तो पण ब्लॉग बनवेल मी, बघूयात.
आणि माझी पण B M W three ten G S आहे आणि सध्याच मी नवीन रायडिंग गिअर्स पण घेतलेत.
हा, न्यू रायडिंग जॅकेट्स वर पॅन्ट लिहा बोल रहे हो.
मॉडेलिंग मॉडेलिंग थोडा मॉडेलिंग कर.
ही आमची ही माझी चौथी राईड आहे पी एम सी सोबत.
ते गिअर्स आवडले एकदा गोल कर ना.
एक
हा, एकदा गोल कर.
ये
अरे डायलॉग तो बोल अपना, subscribe to Catty's ride.
Subscribe to Catty's Ride guys.
Bye.
So hi guys, मेरा नाम मनीषा है. I I ride R one five V four और मुझे आठ महीना हो गया बी एम सी.
Centre याद है ना.
मैं अभी काउंट की.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव राहुल आणि मी भरपूर सारा आधी पण राईड केलेला आहे. माझी लॉंगेस्ट राईड ही आता गोकर्णा, त्यानंतर राजस्थान वगैरे अशा भरपूर साऱ्या मोठ्या मोठ्या राईड मी केलेल्या आहेत. त्यानंतर पी एम सी सोबत मला भरपूर दिवस झाले, पण जास्त राईड मी केलं नाही. पण माझं बॉन्डिंग सगळ्यांची चांगलं आहे. <laughs> ॲक्च्युली माझं आताच लग्न झालं, दोन महिने झाले, त्यामुळे मी जास्त काही राईड करू शकलो नाही.
नक्की.
जेव्हापासून मी जॉईन झालो त्याच्यानंतरच माझं ते लग्नाचं वगैरे फेज झाला, त्यामुळे मी जास्त राईड नाही करू शकलो.
अभिनंदन.
ठीक आहे, thank you. आणि माझं एक युट्यूब चॅनल आहे मराठी राईड्स म्हणून, सगळ्यांनी सबस्क्राईब करा.
नक्की.
सबस्क्रायबर वन थाउजंड करायचे मला.
लग्नाचा फेज आला का आणला?
सगळ्यांचं इंट्रोडक्शन वगैरे झालं आणि आता फायनली आम्ही निघालोय. एक शेवटचा व्ह्यू तुम्हाला दाखवतो मी मंदिराचा. खूप छान मंदिर आहे.
चा लाईनअप बघू शकता, सत्तावीस रायडर्स आहेत. आणि हा आपला यवतमाळचा भाऊ, तुझं नाव सांग ना परत एकदा. नाव नाव आयुष, यवतमाळचा ना?
आयुष. हो.
मी पण बुलढाण्याचा आहे, खामगाव.
गाडीत काय खेळा वेळ सगळा
नाही रे, गाडीला काहीच नाही होत, पैसा पुरा दिया आहे. घराच्या दिशेने निघालोय. एक्स्ट्रीमली ऑफ रोड आहे यार, त्यामुळे सॅडलिंग तर करावंच लागतं. एडीव्ही वाले पण मजा आहे एडीव्ही वाल्यांची. आमची साली स्ट्रीट बाईक. हा, मज्जा आली आज, फ्रेश झालो यार मी खरंच. म्हणजे जाम कंटाळा आलता मला, एकदम फ्रेश झालो. आणि बाईक्स बघा कशा दिसतात येताना. आणि ही मुलं गावातली मुलं असतील, पोहण्याचा मस्तपैकी आनंद घेतात. आता तर हल्ली तर कळत नाही आहे, कारण ऊन पडत आहे, रात्री थंडी वाजते. असो, सेम व्ह्यू आहे, म्हणजे व्ह्यू वेगळा आहे पण सेम लोकेशन आहे. थोडी मजा घेतो आणि मग निघतो. आणि हायवेला या हॉटेलमध्ये येऊन थांबलो आम्ही, माऊली प्युअर व्हेज. आता थोडाफार नाश्ता करूया आणि निघूया. आता इथून आम्ही चाललोय, सगळेजण निघतात आणि आम्ही चाललोय ड्रोन घ्यायला. ॲक्च्युली ड्रोन बघायला चाललोय आम्ही, कारण की आपली जी ती मोठी राईड असणार आहे त्या राईडमध्ये ड्रोनची गरज आहे आपल्याला, कारण की अशा ठिकाणी आपण सारखं सारखं जात नाही आणि गेलो तरी दोन वर्षातनं एकदा जाणार आपण, त्यामुळे जेव्हा जाणार आहे तेव्हा भरपूर साऱ्या मेमरीज गोळा करायच्या आहेत. बिझनेस अशा गोष्टीचा करा ना की जी गोष्ट मार्केटला भेटत नाही ती तुमच्याकडे भेटली पाहिजे, मग त्यासाठी लोक कुठून येतील. आता बघा ना, आता आम्हीच हायवे सोडून एवढं आतमध्ये आलो आहे का तर आम्हाला ड्रोन हवा आहे आणि ड्रोन आम्हाला भेटत नाही आहे आणि जो की भेटतोय फक्त यांच्याकडे. म्हणजे अजून भरपूर सी ठिकाणी भेटेल, मुंबईला जर मार्केटमध्ये गेलो तर तिथेसुद्धा भेटेल, पण माझ्या घरापासून जवळ तर मला हेच आहे, त्यामुळे आम्हाला तर इथेच भेटेल. त्यामुळे आम्ही आता बघण्यासाठी का होईना पण त्यांच्याकडे चाललो आहे.
हेलो, आपके I T YouTuber आ गया हमारे.
उसको मिलो, उसको, इसका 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 बड़ा चैनल है, ये देख, ये देखिए, ये बड़ा यूट्यूबर है, इसके साथ हाथ मिलाओ, फोटो निकालो, फोटो लाओ. <laughs>
अब फोन तो ला नहीं सकते, गए तो आ नहीं सकते.
हेलो, ए कैमरा देखो, कैमरा देख, कैमरा चालू वापस करो.
ज्यादा Instagram देखते बच्चे लोग.
भैया वो कैमरा भी देखो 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 वो.
बाबा वो निकल जाएगा.
चला आम्ही आलो वरनं जाऊन आलो, परत भेटू आपण. आणि फायनली त्यांचं शॉप आम्हाला भेटलं. फ्लॅटमधून ते त्यांचा बिझनेस रन करतात. ॲक्च्युली त्यांचा नाईंटी पर्सेंट बिझनेस हा फक्त ऑनलाईन होतो आणि बाकी टेन पर्सेंट ते ऑफलाईन करतात. ड्रोन तर आपण घेऊयाच आणि कुठे चाललंय तेही तुम्हाला सांगूयाच, पण येत्या काळात त्या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत मी पोहोचवेनच. ठीक आहे, आजसाठी एवढंच मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आवडला असेल व्हिडिओ तर. पुन्हा व्हिडिओ अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत मस्त राहा, मस्त फिरा.